1992 सालामध्ये अस्तित्वात आलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या 17व्या महापौर पदावर अखेर प्रभाग 7मधून भाजपच्या हिमगौरी आहेर यांची बिनविरोध निवड जवळपास निश्चित आहे. नाशिक महानगरपालिकेत 72 नगरसेवकांचे संख्याबळ घेऊन भाजप क्रमांक 1चा पक्ष ठरलाय. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा महापौर निश्चित असला तरीही महापौरपद हे सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने या पदावर नेमकी कोणाची वर्णी लागते याकडे नाशिककरांचं लक्ष लागलं होतं. अखेर प्रदेश कार्यालयातून प्राप्त झालेल्या पत्रानुसार प्रभाग 7मधून दुसऱ्यांदा निवडून आलेल्या स्थायी समितीच्या माजी सभापती हिमगौरी आहेर आडके यांचं नाव निश्चित झालंय. महापौर पदासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत 3 फेब्रुवारी होती. नामदार गिरीश महाजन हे नाशिकमध्ये तळ ठोकून होते. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने अभ्यासू नेतृत्वाची गरज असल्याचं गिरीश महाजन यांनी सांगत महापौर पदावर अखेर हिमगौरी आहेर आडके यांची वर्णी लागली आहे. दरम्यान महापौर पदाच्या शर्यतीत प्रभाग 1च्या नगरसेविका दीपाली गणेश गीते यांचंही नाव अग्रभागी होते. दीपाली गणेश गीते या स्थायी समितीचे माजी सभापती गणेश गीते यांच्या पत्नी असून त्या भाजपच्या नगरसेविका असल्याने त्यांचंही नाव प्रामुख्याने महापौर पदाच्या शर्यतीत होते. मात्र अखेरच्या क्षणी दीपाली गीते यांचं नाव मागे पडले आणि हिमगौरी आहेर आडके यांच्या नावावर एकमत झाल्याने शहराध्यक्ष सुनील केदार यांच्या उपस्थितीत हिमगौरी आहेर आडके यांनी आपले नामनिर्देशन पत्र नगरसचिव विभागाकडे दाखल केले आहे. यावेळी आमदार राहुल ढिकले, निलेश बोरा यांच्यासह भाजपचे नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गिरीश महाजन यांनी पक्षाची भूमिका स्पष्ट केली.
आज भारतीय जनता पक्षातर्फे आमचे जवळपास 72 नगरसेवक 122 पैकी या ठिकाणी निवडून आलेले आहेत. क्लिअर मेजॉरिटी आमची या ठिकाणी आहे आणि म्हणून आम्ही आज 4 नावं वरती पाठवले होते प्रदेशाकडे, <clears throat> मान्य अध्यक्षांकडे, मान्य देवेंद्रजींशी बोलणं सुरू होतं आणि सगळ्या शेवटी अंती वरतून निर्णय आलेला आहे. त्या संदर्भामध्ये उपमहापौर म्हणून मच्छिंद्र बाळासाहेब सानप यांचा फॉर्म आम्ही भरलेला आहे आणि महापौर म्हणून या ठिकाणी हिमगौरी बाळासाहेब आहेर आडके यांचं नाव निश्चित झालेलं आहे आणि त्यांचा फॉर्म आम्ही आता भरायला सर्व नगरसेवक त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. मला वाटतं तो फॉर्म आता भरला गेलेला असेल, पण हिमगौरी आडके आणि मच्छिंद्र सानप ही दोन नावं महापौर आणि उपमहापौर म्हणून आम्ही या ठिकाणी दिलेली आहेत.
काय क्रायटेरिया लावला होता आपण हे नाव? क्रायटेरिया काय होतं?
क्रायटेरिया काय राहतो? चांगले
हो.
चांगले कार्यकर्ते, चांगले नगरसेवक. कुंभमेळा यावेळेला आहे, आपल्याला सर्वांना कल्पना आहे, सगळ्या देशाचं आणि जगाचं लक्ष कुंभमेळ्याकडे या ठिकाणी आहे आणि त्यामुळे सर्व समावेशक सगळा विचार करून पार्टीने हा निर्णय घेतलेला आहे. <clears throat> त्यांनी सगळ्यात चांगला निर्णय घेतलेला आहे.
हो, अनेक नवीन चेहरे पण होते आणि वरिष्ठांकडनं असंही सांगितलं जात होतं की कुणीतरी फ्रेश चेहरा दिला जावा.
मला वाटतं कुंभमेळ्याच्या बेसिसवरच त्या ठिकाणी थोडासा अनुभवही असला पाहिजे, महापालिकेची माहिती असली पाहिजे, हे आवश्यक होतं. नाही तर कोणाला अजून नवीन नगरसेवक आलेले आहेत आमच्याकडे तरुण खूप नगरसेवक होते. आमच्या भगिनी ज्या आहेत त्या अतिशय युवा भगिनीसुद्धा या ठिकाणी आलेल्या होत्या, पण मग त्यांना अनुभव किंवा अजून माहितीसुद्धा सभागृह त्यांनी बघितलेलं नाही आणि कुंभमेळ्याच्या अगदी तोंडावरच अशा पद्धतीने नवीन चेहरा दिला तर अधिकाऱ्यांना किंवा मग थोडं महापालिकेत अडचण होऊ शकते अशी शक्यता आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की <clears throat> पार्टीने हा निर्णय घेतलेला आहे.
शिवसेनेने उपमहापौर पदासाठी अर्ज भरलेला आहे.
शिवसेनेशी आम्ही बोललेलो आहोत, कालही बोलणं झालं, माननीय शिंदे साहेबांनाही मी फोन केलेला होता, त्यांचं माझं बोलणं झालं, <clears throat> त्यांच्याकडून दोन वेळा फोन आले. इथल्या लोकल जे नेते आहेत त्यांच्याशी सुद्धा मी बोललेलो आहे, त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेला आहे. पण मला वाटतं अजून माघारीला वेळ आहे, तोपर्यंत आम्ही निर्णय घेऊ. बहुतेक आमचं असं म्हणणं आहे, म्हणजे वरिष्ठांचं, माननीय मुख्यमंत्री महोदयांचं, रवींद्रजींचं आणि शिंदे साहेबांचं, की आपण एकत्रित राहिलो, कारण आम्ही केंद्रामध्ये एकत्र आहोत, राज्यात एकत्र आहोत, महापालिकेमध्ये तर कुंभसुद्धा आहे, त्यामुळे आपण एकत्रित काम करू असं सगळ्यांचा कल आहे. मला वाटतं वरून जो निर्णय येईल तो आम्ही स्वीकारू.
पण तुमची स्वतःची इच्छा नाही, आपण म्हणतात कुबड्यांची गरज नाही आपल्याला.
नाही, मी एक कुबड्याची गरज नाही, मी असं म्हटलं होतं की बा आम्हाला संख्याबळ आमच्याकडे आमचं भरपूर आहे, पुरेसं आहे, त्यामुळे आम्हाला अशी आज परिस्थिती नाही की आम्हाला कोणीतरी दुसरं घेतल्याशिवाय सरकार बनत नाही, आमचं आमचं महापौर बनत नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी नाही. आणि म्हणून मी म्हटलं की इथे कुबड्यांची आम्हाला गरज पडणार नाही किंवा कोणाच्या सपोर्टची गरज पडणार नाही, असा माझा म्हणण्याचा हेतू होता. पण वरिष्ठ जर निर्णय घेत असतील तर तो आम्हाला मान्यच आहे.
पण मग आपला जो उमेदवार आहे मच्छिंद्र सानप, त्याचा अर्ज आपण मागे घेणार का?
आज काही सांगता येत नाही. मग त्यांना समित्या द्यायच्या का दुसरं कुठलं पद द्यायचं का उपमहापौर द्यायचं हे अजून काही ठरलेलं नाही. पण त्यांनी तो फॉर्म भरलेला आहे, फॉर्म भरल्यावर सुद्धा माझं त्यांचं बोलणं झालेलं आहे. मला असं वाटतं की वरतीच थोडा उद्या परवा त्या संदर्भामध्ये चर्चा होईल, आम्ही तो निर्णय करू.
हिमगौरी आहेर आडके यांना मुळातच घरातून राजकीय वारसा असून त्यांचे काका डॉक्टर दौलतराव आहेर हे राज्याचे माजी आरोग्यमंत्री होते, तर त्यांच्या मातोश्री या महापालिकेच्या माजी उपमहापौर असून त्यांचे वडील बाळासाहेब आहेर हे स्थायी समितीचे माजी सभापती होते. तर हिमगौरी आडके यांचे बंधू राहुल आहेर सध्या चांदवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार असून दुसरे बंधू केदा आहेर यांनी देखील भारतीय जनता पक्षाच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदाची धुरा सांभाळलेली आहे. अशा हिमगौरी आहेर आडके यांना घरातूनच राजकीय बाळकडू मिळाल्याने त्यांच्या नावाला प्रदेश कार्यालयातून ग्रीन सिग्नल देण्यात आला आहे. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.